3 डिसेंबरला उधळायचा होता तो गुलाल 18 दिवस होत्यातच राहिला आणि 21 डिसेंबरला राज्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे निकाल हाती आले. काही ठिकाणी धक्कादायक निकाल पाहायला मिळाले, काही ठिकाणी अंदाज अगदीच बरोबर आले, तर काही ठिकाणी पॅनल बसलं पण नगराध्यक्ष हुकला. 288 पैकी 124 जागांवर भाजपचे नगराध्यक्ष बसले, तर शिंदेंच्या शिवसेनेचे 61, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 36 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडीचा या निवडणुकीत चोपडा साफ झाल्याचं दिसून आलंय. काँग्रेसने 27, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 12, तर ठाकरेंच्या शिवसेनेनं केवळ 8 जागांवर बाजी मारली आहे. पुण्यात अजित पवार, नाशिक आणि कोकणमध्ये एकनाथ शिंदे, तर विदर्भात भाजपला चांगलंच यश मिळालंय. धनंजय मुंडे, छगन भुजबळ, निलेश राणे, विजय वडेट्टीवार यांनी आपली ताकद कायम ठेवली, तर नितेश राणे, अभिमन्यू पवार, सुधीर मुनगंटीवार यांसारख्या दिग्गजांच्या ताकदीला धक्का बसलाय. महाराष्ट्रात कुठे कोण जिंकलंय, कोणाचे किती नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकींचा संपूर्ण निकाल सांगणारा आजचा हा व्हिडिओ. तर सुरुवात करूयात ती पुणे जिल्ह्यापासून. पुणे जिल्ह्यात 14 नगरपरिषदा आणि 3 नगरपंचायती आहेत. त्यापैकी तब्बल 10 ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं बाजी मारली आहे. 3 ठिकाणी भाजप तर 4 ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारल्याचं दिसतंय. बारामतीमध्ये अजितदादांनी नगरसेवक पदाचे 8 उमेदवार निवडून आणले होते. त्यानंतर आज झालेल्या मतमोजणीत नगराध्यक्ष सचिन सातव यांच्यासह राष्ट्रवादीचे 27 उमेदवार जिंकून आले. 35 नगरसेवकांसह एक हाती दादांना सत्ता मिळाली असली तरी शरद पवार गट, रासप आणि बसपचा प्रत्येकी 1 तर 3 अपक्ष उमेदवार सुद्धा इथे निवडून आलेले आहेत. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला एकही जागा मिळाली नसली तरी विरोधी नगरसेवकांची संख्या ही वाढलेली दिसते. बाकी पुणे जिल्ह्यात अजितदादांनी वर्चस्व राखलेलं आहे. भाजपने भोर आणि शिरूरमध्ये बहुमत मिळवलं असलं तरी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा निवडून आलेला आहे. जेजुरी आणि इंदापूरमध्ये सुद्धा अजित पवारांनी निर्भेळ असं यश मिळवलंय. त्यात पुण्यामध्ये शरद पवारांना शून्यावर आणत अजितदादा बॉस ठरलेले आहेत. आता येऊयात नाशिक जिल्ह्याकडे. नाशिकच्या 11 नगरपरिषदांपैकी शिंदेंच्या शिवसेनेनं 5 तर भाजप आणि अजित पवार गटानं प्रत्येकी 3 ठिकाणी बाजी मारली आहे. सटाण्यामध्ये भाजपचे माजी आमदार दिलीप बोरसे यांना हादरा देत शिंदेंच्या शिवसेनेच्या हर्षदा पाटील या विजयी झाल्या. येवल्यामध्ये छगन भुजबळ यांच्या अनुपस्थितीत समीर भुजबळ यांनी गड राखल्याचं दिसतंय. तर मंत्रिपद गेलेल्या माणिकराव कोकाटे यांनी सिन्नरमध्ये आपलं पॅनल आणि नगराध्यक्ष दोन्ही निवडून आणलेलं आहे. नांदगावमध्ये शिंदेंच्या सुहास कांदेंनी बाजी मारली आहे, तर मनमाड, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा शिंदे गटानं बाजी मारल्याचं दिसतंय. पण नाशिकमध्ये तिन्ही पक्षांमधल्या सप्त संघर्षात एकनाथ शिंदे वरचढ ठरलेले आहेत. महाविकास आघाडीला एकही नगराध्यक्ष नाशिक जिल्ह्यात बसवता आलेला नाहीये.
यानंतर जळगावमध्ये 7 पैकी मुक्ताईनगर आणि भडगावमध्ये शिंदे, जामनेर आणि फैजपूरमध्ये भाजप, सावद्यामध्ये भाजप शिंदे महायुती, तर धरणगावमध्ये ठाकरे गट आणि वरणगावमध्ये अपक्ष उमेदवारानं नगराध्यक्षपदासाठी बाजी मारलेली आहे. म्हणजेच इथे शिंदे, भाजप यांचे प्रत्येकी 2, ठाकरे अपक्ष आणि एकत्रित महायुती प्रत्येकी 1 असं चित्र दिसतंय. मुक्ताईनगरमध्ये शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील यांनी विजय मिळवत खडसे कुटुंबियांना धक्का दिलेला आहे. मुक्ताईनगरमध्ये शिवसेनेचे 11 नगरसेवक निवडून आलेले आहेत. वरणगावमध्ये बहुमत हे भाजपकडे असलं तरी नगराध्यक्षपदी अपक्ष उमेदवारांना बाजी मारल्याचं दिसतंय. यानंतर नंदुरबारमध्ये कागदावरती भक्कम असलेल्या भाजपला 4 पैकी एकही नगरपालिका जिंकता आलेली नाहीये. तळोदा आणि नवापूरमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं बाजी मारलेली आहे. तर शहाद्यात जनता विकास आघाडी आणि नंदुरबारमध्ये शिंदेंच्या रत्ना रघुवंशी हे निवडून आलेले आहेत. विजयकुमार गावित यांच्या वर्चस्वाला इथं हादरा बसल्याचं चित्र दिसतंय. आता येऊयात धुळे जिल्ह्याकडे. धुळे जिल्ह्यात भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं प्रत्येकी एक जागा जिंकली आहे. सिंदखेड्यामध्ये भाजपचे 11 नगरसेवक निवडून आले असले तरी नगराध्यक्ष अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या कलावती माळी झालेल्या आहेत. तर पिंपळनेरमध्ये भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं प्रत्येकी 8 जागा जिंकल्यात, पण नगराध्यक्ष मात्र इथे भाजपचाच जिंकलेला दिसतो. अहिल्यानगरमध्ये 8 पैकी तब्बल 4 नगराध्यक्ष भाजपचे, एक शिंदेचा, काँग्रेसचा एक आणि इतर 2 असं बलाबल झालेलं दिसतंय. विखे पाटील कुटुंबानं राहतामध्ये बाजी मारत आपला गड हा राखलेला दिसतोय. तर कोपरगाव, देवळाली प्रवरा आणि शिर्डीमध्ये भाजपनं बाजी मारलेली आहे. सगळ्या राज्याचं लक्ष लागलेल्या संगमनेरमध्ये सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांनी मोठ्या फरकानं बाजी मारली आहे. त्यांच्या संगमनेर सेवा समितीचे 30 पैकी 27 नगरसेवक निवडून आलेत. थोरठात आणि तांबे या जोडीनं शिंदे सेनेच्या खताळ्यांच्या वेगाला स्पीड ब्रेक लावलेला आहे. निवासामध्ये शंकरराव गडाख यांचे 10 पैकी 7 उमेदवार जिंकले असले तरी नगराध्यक्षपदी मात्र शिंदेंच्या शिवसेनेला यश मिळालंय. राहुरीमध्ये पराजक्त तनपुरे यांच्या शहर विकास आघाडीनं बाजी मारली आहे. श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे 20 नगरसेवक निवडून आले असून काँग्रेसच्याच परण ससाने यांनी नगराध्यक्षपदी सुद्धा बाजी मारलेली आहे. सांगली जिल्ह्यात 8 पैकी भाजप, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांचे प्रत्येकी 2 तर काँग्रेस आणि स्वाभिमान विकास आघाडीचे प्रत्येकी 1 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. जयंत पाटलांनी ईश्वरपूर आणि आष्टा हे 2 गड शाबूत ठेवलेत. तर ईश्वरपूरमध्ये जयंत पाटील यांच्या नेतृत्वातल्या शहर विकास आघाडीचे तब्बल 22 नगरसेवक निवडून आले. एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मिळाली आहे. पलूसमध्ये विश्वजित कदम यांच्या नेतृत्वात काँग्रेसने नगराध्यक्षपदासह 15 जागा जिंकलेल्या आहेत. तर भाजपने जतमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात सत्ता खेचून आणत नगराध्यक्षपदासह 11 जागा पटकवल्या. तर तासगावमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांच्या स्वाभिमानी विकास आघाडीला नगराध्यक्षपदासह 13 जागा मिळाल्या. तर रोहित पाटील यांच्या नेतृत्वात 11 नगरसेवक निवडून आले.
विटा आणि शिराळामध्ये शिंदेंची शिवसेना तर आटपाडीमध्ये भाजपचा नगराध्यक्ष निवडून आलाय. पण आटपाडीत सर्वाधिक 8 जागा या शिंदेंनी जिंकलेल्या आहेत. कोल्हापूर बाबतीत बोलायचं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या 13 जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचे 4, भाजपचे 3, काँग्रेस, जनसुराज्य आणि अजित पवारांची राष्ट्रवादी प्रत्येकी 2 असं बलाबल आहे. कागलमध्ये मुश्रीफ घाटगे या जोडीनं पॅनल बसवत नगराध्यक्षपदासाठी ही बाजी मारली. पण मुरगुडमध्ये संजय मंडलिक गटानं या जोडीला झटका दिला आणि नगराध्यक्षपदासह बाजी मारलीय. शिरोळमध्ये आमदार अशोक माने यांचा मुलगा, सूनबाई आणि पुतण्या या तिघांचा पराभव झालाय. तिथनं काँग्रेसच्या योगिता कांबळे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या आहेत. इथे काँग्रेसच्या बंटी पाटील यांचा पाठिंबा असलेल्या यादव पॅनलनं बाजी मारलेली आहे. आता येऊयात सोलापूरकडे. सोलापूर जिल्ह्यात 12पैकी भाजपनं 4, शिंदेंची शिवसेना आणि स्थानिक आघाड्यांनी प्रत्येकी 3 जागांवर विजय मिळवलाय. तर ठाकरे गट आणि शरद पवार गटाला प्रत्येकी एका नगरपरिषदेवरती विजय मिळवता आलाय. काँग्रेस मात्र सोलापूर जिल्ह्यातनं हद्दपार झालीय. मंगळवेढा नगरपालिकेत भाजपचे आमदार समाधान आवताडेंना मोठा धक्का बसलाय. नगराध्यक्षपदी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार सुनंदा आवताडे हे जिंकून आलेले आहेत. मंगळवेढ्यात भाजपला 11 तर विरोधी तीर्थक्षेत्र विकास आघाडीला 9 जागांवर.